अरे, घर किती लांब आहे. हायला गाय तर आपले गाय आल्या वाटतं सगळं. टेन्शन गेलं. हे गाडी कोणी आणली गाडी इथं? कोणत्या हरामखोरानं गाडी इथं उभी केली इथं? माझ्या जागेत कशाला गाडी लावली? हायला मला पण समोर दिसायचं थोडं कमी झालं. आह, आह, अ, आता रे, I, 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 I. कोण होतं काय माहिती.
गंगाराम, ए गंगाराम, गंगाराम. त्याला आई बाप तिकडे बघू राहिले त्याला ना, आता हाई तर पडेल. थांबा, आता मी सांगून येतो.
काय ए चालला?
काय ग- हातात
अरे ते बेन ते बेन येऊन पडले तिकडे म्हणत्या.
अरे!
हवा सांगायला आलता. हा
काय बोलायचं, हातातली कामं सोडून प्रत्येक वेळी त्याच्या मागे लागायचं काय?
त्या आईला ते बेण्याला आता लय झालं का अडचण. हा.
बरं कुठे हाय, कुठे तो?
कुठे रे?
चला तिकडे चला, दाखव दाखवतो तुम्हाला, चला तिकडे.
हा. काय?
तिकडे तिकडे पडलाय.
तिकडे पडलाय काय?
मला समजत नाही, याला पैसे देत तरी कोण?
काय माहिती. ए, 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 ए. आईला या पोराला गाय अशा बांधला ना माणसाला या जायला लागत हा.
तुम्हाला इकडून यायला काय झालं पण? इथं मध्ये यायची काय गरज होती?
थांब, मला मला त्याच्या फक्त त्याच्याजवळ जाऊ दे, मग त्याच्या पाहतो. आई आई आता आउट केलं तर काही नाही.
कुठे हाय कुठे?
कुठे रे भाऊ?
अगं बाई.
गेला का पाय बरं? गेला असेल तर बरं होईल.
गंगा. ए गंगा, ऐ उठ.
का रे मुंडे पाय देऊ आल्या.
पाय कुठे देता त्याच्या मुंडीवरती, मरेल ना तो. गंगा, ऐ बाळा उठ, बाळा उठ.
हम्म. थांब.
उठ रे.
राम.
उठ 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 उठ.
उठ या आईचा नालायक. हं? तुला काय दुधाचा पैसा लय झाला काय? अरे हा? What what दहा रुपये तर इकडे पडतो.
अहो मारू नका ना तुम्ही, मारू नका ना तुम्ही, मारू नका, थांबा. अरे तुला कोणी पैसे दिले?
हा
मोबाईल बघ, हा मोबाईल घे, मोबाईल घे. हा
दहा रू दुधाचा पगार या कुठे तू? दुधाचा पगार कुठे?
संपला.
दुधाचा पगार कुठे?
संपला?
दारू पिलो मी.
असं.
अरे पैसे कुठे? मूड द्या, पैसे कुठे आहेत?
क्वार्टर कुठे गेली माझी?
ते बाय क्वार्टर क्वार्टर सुद्धा संघ आणील बाय.
क्वार्टर?
हा
कोण नेली क्वार्टर?
अरे तुला लाज कशी वाटत नाही, मला समजत नाही.
हं?
हा
अरे बुजगावऱ्या, हा
काय म्हणतो दादा?
हा? अरे काय लाज वाटत, लाज धरची.
तुला नीट उ- त्याला नीट उभं तरी राहता येतं का बघा.
अरे पेले मोकार ते. हा
ऐक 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 ऐक, का कशासाठी पितोस मला सांग बघू एवढी? हा हे काय हे जीवाची हालत करून ठेवले लोक, काय चांगलं बोलतील का तुला सांग बघू मला.
मला दारू प्यायची, प- पैसे द्यायचे पैसे.
अरे पैसे, अरे क- तुला पैसे देऊ, तुला पैसे देऊ
दे
तू म-
तुला.
दे दे.
हा हा
मार मला पाहिजे तेवढं मार.
आखा दुधाचा पगार सापवल्यावरच तो का पैसे मागतोय.
तुले काय हजार रुपये, हजार रुपये
हा देत देतो. हा तो
काय
दे.
आता एक करते का, हा एवढा दारू प्यायला लागलाय ना, याला कुठेतरी नेऊन पाहायला पाहिजे, एखाद्या बघता का कोणाक ते दाखवायला पाहिजे.
करायचं याला?
मी कुठे येत नाही, मला पैसे दे दारू प्यायला.
अरे ऐक माझं ऐक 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 ते तुझा तुझा हे बघ गंगा, तुझा बाप ना खूप भडकलाय समजलंय ना, तो तुला इथंच मारून टाकेल.
तो उठतो का बाकडात लात घालतो आता. उठ बायला, उठ त्याच्या बाय, उठ लवकर, उठ लवकर, उठ लवकर, उठ उठ लवकर उठ.
उठ उठ, अहो थांबा ना तुम्ही, मारू नका मारू नका, थांबा. उठ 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 उठ.
हा चाल चाल पटक्यान.
काय करायचं?
याला ना त्या बाबाकडे नेऊ आपण पाहत दारू सोडायला. मी त्याला फोन लावून पाहता.
मी काय बोलते, आपण अ, व्यसनमुक्ती केंद्रावर टाकूया ना.
अरे कायला व्यसन मग ती तिला लय बाप किती हा हे जगणार नाही तिला.
अहो असं नका बोलू, एकच तर पोरग आहे माझं.
अरे त्याच्या आईला मग मी का मारायला निघालो का त्याला?
तुम्ही बोलता जगणार नाही, मग मी मला काय वाटेल मला?
तर मी एक बाबा आहे, त्याला फोन करतो. हा
ठीक आहे ठीक आहे. हे बघ गंग्या ऐक, तू बरा होशील, तुझी दारू पण सुटेल. हा तुझी दारू सुटली का आपण तुझं लग्न करूया. हा
मला काय नको, दारू पाहिजे
हॅलो,
हॅलो, कोण बोलता?
थांब थांब थांब.
अ, बाबराव बोलतोय. बाबा आहे का तुमच्या स्थानावर आहे तुम्ही?
हा बोला बाबूराव, काय? हा स्थानावर मी कुठं जातो, मी चोवीस तास स्थानावरच असतो ना.
हा मग मला आहे ना पेशंट घेऊन येतो तुमच्याकडे आज.
कधी? नाही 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 नाही, आता शक्य नाही आहे.
का
आता किती वाजले तुमच्या घड्याळात?
आता काय नाही, अकरा वाजले.
अकरा. अकरा मध्ये किती टाकले हो? म्हणजे अकरा आणि तीन म्हणजे तीन घंट्यांनी नंबर लागेल. बारा, एक आणि दोन वाजता या.
हो लागू द्या लागू द्या, काय टेन्शन नाही.
ठीक आहे, दोनच्या नंतर मग बघू.
हो हो चालेल.
ठीक आहे, ओके.
काय बोल?
ए मी काय म्हणतो, बाबा म्हणा दोनच्या पुढे या म्हणा, तर याची उतरती ना
हा अहो पण अजून द- दोन तास बाकी आहे.
आता. वा असं कस काय न्यायचं तिथे सुद्धा? हा काय करू, नेहमी रस्त्यापर्यंत जाऊ आणि तिथे थांबून बसून घेऊ, तर याची उतरल.
ठीक आहे, चल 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 गंगा, चल चल.
हा ए चल रे रे
तुला चालता तरी येतंय
मला.
निघ वाग्या.
ना?
मला क्वार्टर देणार का मग मी येतो.
अहो
हा चाल चाल पुढे चल.
हा.
तुम्ही तुम्ही त्याला अरे मारू नका ना, तुम्ही मारू नका त्याला.
अरे चाल ना, चाल ना, चाल ना.
अहो ऐका ना, मारू नका मारू नका तुम्ही.
ये बाय, त्याला सोडील तुला झालेला आता. हा तोय लाड आहे, तूच पैसे देतो त्याला दहा रुपयाला.
गंगे चल. माझे काय लागलं, मी मी त्याला म्हणा म्हंटल काय तू प- दारू पी म्हणून, पण मला माहिती होतं की तू असं सगळं करणार, पैशाची उधळपट्टी करणार ते.
हा म्हणजे गाया कवा शिकाणू बांधल्या, कवा लगेच दारूच्या दुकानावर गेला. त्याला धर जरा आया.
सावकाश सावकाश.
चल रे चाल चाल इको चाल.
हा चिमटा काय काढताय त्याला, चिमटा काय काढताय? एकुलता एक पोरगा आहे आणि त्याच्याशी पण नीट राहत नाही.
हा धर धर चाल.
तुमच्यासारखं रागिष्टपणामुळेच तो असा झालाय, समजलं ना?
मला हा शिंदळणीचा अजून कामून येणं काही समजणार राव. बरं इथं फुलं आल्याशिवाय मला काही करता येत नाही ना. हां अहो पन्नास पन्नास नारळ घेऊन जातो एका महिन्याला. हा आला वाटतं. का रे शिंदळणीच्या काय झालं?
हो, काय झालं?
वाजले किती?
किती वाजले?
हे बघ, लय सुशिक्षित बेरोजगार आहे बरं महाराष्ट्रामध्ये, मी दुसऱ्याला ठेवून घेईल.
म्हणजे आता असं आहे का?
असं आहे का मग? तुला ठरल्याप्रमाणे मी कमिशन देतो. हा, कमीत कमी हे फुलं तर अगोदर देत जाय ना माझ्याकडं.
अहो तो फुलावाला नव्हता ना आला.
हा, फुलावाला आला नव्हता.
तुम्ही एवढं काय दाबरवलंय बाबा?
तुला सांगितलं ना, तुला पटलं तर थांबायचं, नाही तर मी जाहिरात टाकील पेपरला, दुसरे अनेक पोरं येतील माझी सेवा करायला.
मी दुसऱ्याला काम करून इकडं दादागिरीचा काय विषय आला?
म्हणजे दादागिरी करतो का? दुसऱ्याला काम करून देशील का म्हणजे?
मग बरोबर आहे ना, मग प्रेमाने बोला ना तुम्ही, एवढं तापायची काय गरज नाही तुम्हाला.
अरे बाबा तूच कर. हा हा, नाही नाही, राईट टाईम येत जाय ना मग.
हम्म, ठीक आहे चालू उद्यापासून.
काय काय कमिशन आहे बा, तुला भेटतं, मला दोन रुपये भेटतात ना राव. तू जर लेट आला आणि एखादं पेशंट आलं बॉम्बे पुण्याचं, अरे आलं जर अचानक जर बॉम्बे पुण्याचं पेशंट आलं आणि माझ्याजवळ जर हे फुलं नसले किंवा मी मेकअप जर करायला नसला, मग पंचायत होईल ना.
मी कुठं नाही म्हणलं. अहो पेशंट पेशंट कुठं आलाय आता? हम्म.
राईट टाईम यायचं ना. का दुसरा काही बिझनेस करतो तू?
नाही नाही, काहीच नाही.
हेच आहे ना. आणि मग याच्यामध्ये काही कमी का? अरे पन्नास साठ नारळ तुला दर महिन्याला भेटतात ना.
हा, बरोबर.
मला भेटत्या, खोबऱ्याच्या वाट्या भेटतात, कुंकू अगरबत्तीचे पुडे, किती काही सारं भेटतं ना.
मागच्या वेळेस तुम्ही एक नारळ कमी दिलं बरं का मला.
अरे तू ते तू मागून घे ना काही, फक्त राईट टाईम येत जाय फक्त, एवढंच म्हणायचं.
हा तुम्ही हा ठीक आहे चालेल.
राग नको मानू माझ्या बोलण्याचा तू.
हां उद्या नाही हो नाही उद्यापासून येईल.
हा हा, आता आहेत ना आपण आहे ना, एकदाचा फोन आला होता, येतीलच ते पाच दहा मिनिटात.
हां हां हम्म.
आणि एकदम म्हणजे बेवडा झालेला आहे तो, जवान पोरगा आहे पण खूप दारूच्या आहारी गेलेला आहे.
हां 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 हां
आणि त्याचे आई वडील आहे ना, चांगली पार्टी, श्रीमंत पार्टी, परंतु त्यांच्या पोटी असा मुलगा जन्माला आलेला आहे.
हम्म, हम्म.
मला त्यांनी फोनवर सगळी समस्या सांगितली.
हां
म्हणलं हरकत नाही, तुमच्या मुलाची दारू आहे ना येऊ मिनिटात सोडितो म्हटलो.
सोडून आपलं तुम्ही किती जणांचे झाड सोडून मग
हा हा हा, येतीलच ते आता. असं फक्त माझ्या बोलण्यावर बारीक लक्ष ठेवायचं.
चालेल, मी आहेच ना पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे ना.
हा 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 हा, बोलण्याचा काही राग नको मानू, आता येतीलच ते.
नाही हो.
चल.
का बाय ए उतारले का तावल नाही
अरे बाबा पडशील.
उतारले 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 दादा.
का ठाके टाकू. हा चल बाय.
चल चल, सावकाश चल, सावकाश चल.
कुठं आणलं मला?
हा चल चल, कुठे नाही आले, चल.
औषध द्यायला आणले तुला.
औषध क्वार्टर येणार ना?
हो.
हा
क्वार्टर?
हा,
अरे जरा तिकडे चल, बाबा क्वार्टर देतो चल.
अरे काय बोलू तुला आता.
क्वार्टर देतो बाबा.
हा बाबा कस घेऊ चल.
मग बाबा पैसे राहतो मी.
बाबा क्वार्टर देतो
हे हेच
हा
क्वार्टर
आहे. मी बोललो होतो ना फोनवर.
का हो बाबा क्वार्टर देतो?
हा,
सावकाश.
हे पेशंट आहे का?
हेच पेशंट आहे बघा.
हो बसा, चला या बाबा बाबा बसा द्या इकडे, त्या इकडे
हे आहेत का?
बाबा राम राम बाबा.
बसा.
इथं बस, इथं बस,
बसा बसा
बस.
इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस,
हो पाहुणे
बसा बसा.
इथं बस, इथं बस.
बसा.
हा पाया पड रे
पाया पडा, पाया पडा बाबांच्या पाया पडा.
असू द्या असू द्या असू द्या.
बाबाच्या.
पा- पाया पडतो बाबा, पाया पडतो.
बाबा हा.
अरे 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 अरे
पाय इकडे आहे, पाय इकडे आहे,
हो लांबून लांबून.
अरे बसा तुम्ही इथं.
पाय इकडे.
ठीक आहे, लांबून लांबून. जाऊ द्या बाबा
अरे बुट्टा काय काय
असू द्या, बसा.
बस.
बाबाला पाय नाही, बुटातच अं, पाय आहे.
हो बसा तुम्ही, बसा इथं.
गपची बस आता,
मॅडम बसा तुम्ही इकडे तोंड करून असं तिथं बसा ना,
जास्त बोल नको.
नाही काय बोलत.
काय नाही, हा बरं ठीक आहे, बसा तिथं चालेल.
बसा बसा. मला सांगा, चिरंजीव का तुमचा?
अ, मुलगा आहे मुलगा.
हो हो.
अरे अरे अरे, काय वय आहे साधारण?
आता काय रे पस्तीस.
पस्तीस.
हम्म.
कधीपासून नादी लागला अवदासाच्या?
अवदासाच्या झाले दोन ते दोन तीन वर्षापासून.
अवदासा अवदासा भेटली कधी?
ते आता एक दीड वर्ष झालं तो आता प्यायला लागलाय, पण जरा हे पाच सहा महिन्यापासून जरा आतीच पितोय.
मला सांगा, तुम्ही आई वडील, आता मुलगा असल्यामुळे मुलगा काय करतो हे जवळजवळ नव्वद टक्के वडिलांना समजतं.
बरोबर.
मुलगी जर असेल तर मुलीचं कसं वागणं आहे काय आहे हे आईला समजतं. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ही अवदासा याच्या मागं लागली म्हणजे हा प्यायला लागला, हे तुम्हाला समजलं कधी?
हा.
समजलंय ना काय झालं,
हं.
तो गाय चारायला जायचा.
बरं, रानामध्ये गाया चारायला जायचा.
हा हा.
अच्छा अच्छा.
आणि तिकडे गेला का दिवसभर एखाद्या पोराला संघ न्यायचा दुसरा गावातला, आणि त्या गाय सांभाळायला त्याला लावायचा आणि हजार रुपये हिंडायचा.
हं. बरं. हा, जोडीदार जोडीदार. हा, मला तुमचा प्रश्न, माझा प्रश्न तुम्हाला समजला नाही. तुम्हाला समजलं कधी आणि समजल्याच्या नंतर तुम्ही काय ऍक्शन घेतली त्याच्यावर?
समजलं का आता त्याच्यावर काय ऍक्शन घेणार आता? लय हाणला दर घरी,
अच्छा अच्छा, म्हणजे दारू पिऊन तुम्ही आला हे तुम्हाला समजलं आणि मग तुम्ही हाणलं त्याला.
लय हाणला. हो हाणलं मार्केट.
पहिल्यांदा त्याचं प्रमाण कमी होतं, आता ह्या चार पाच महिन्यापासून तो अति प्यायला लागलाय. म्हणजे अ, तुम्हाला काय सांगू, ते वडिलांच्या पाकिटामधले पण पैसे घेतो आणि
हा गायब करतो
साहजिकच आहे ना.
गायब करून
आणि दुधाचा पैसा हक्का तोच खर्चितो दारू पाण्यात.
आम्हाला सांगायला पण.
मला वाटतं नाही नाही मला सांगा, आज तुम्हाला इथं घेऊन यायचं होतं, मग तुम्ही याला आज सुद्धा कंट्रोल करू शकले नाही का?
हा नाही कस काय कर पेवरच येईल तो.
आता सुद्धा तो पिलेलाच दिसतो.
अहो काय सांगू बाबा,
बाळा नाव सांग ना तुझं.
गंगाराम.
हा, ऐकलं का कसा दात खाऊन म्हणतो गंगाराम.
गंगाराम.
नाही तो नशेमध्ये आहे ना,
नशेमध्ये होत ना
हा,
प्यायच्या नशेत आहे बाबा.
म्हणून.
अरे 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 अरे,
बा- दादा तो म्हणला होता बाबा पैसे गेला क्वार्टर देतो.
हा
कुठं आहे क्वार्टर?
हा बाबा जरा क्वार्टर.
देतो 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 देतो.
गप ना गप.
देतो तुम्हाला क्वार्टर नाही भेटत सगळं.
बाबा पशी गेलं का बाबाच क्वार्टर देतो असतो.
हा असं आहे.
फक्त बाबाचं ऐकशील ना बेटा?
हा ऐकतो, क्वार्टर दिले की मी सगळं ऐकतो.
हा,
ऐक ऐक ऐक.
हा
तसा खूप तो शहाणा आहे, फक्त जरा प्याला की तेवढा कामातच जातो.
हा हा हा, हे बघा, तुला मी विनंती करतो भगवंताला साक्षीदार ठेवून, तू क्वार्टर नाही, तुला दोन दोन क्वार्टरी देईल मी, फक्त माझं ऐक.
मग मग ऐकतो.
ऐक ना,
दोन क्वार्टर देणार असेल तर मी लगेच ऐकतो.
गप ना गंगा, गप ना
हा हा
ऐक ऐक ऐक.
तू, गप्प बस.
हे बा, आज दोन नाही तू तीन क्वार्टरी पे, फक्त आज बारा वाजे लोक. आता तू इथून गेला ना बिंदास याला क्वार्टर पाजायची, एक नाही दोन नाही फुल पाजायची. ऐका बाबूराव, घाबरू नका. आणि नंतर बारा वाजले, बाराच्या नंतर मग अजिबात द्यायची नाही. तिथून पुढं तिथून पुढं माझावाला त्याच्यावर प्रभाव पडत चालेल. आणि मी सांगेल तसं ऐकायचं. काय ऐकायचं? सकाळी झोपातून आहे ना लवकर उठायचं.
हा मी लवकर उठतो पाच वाजता.
हा पाच वाजता
ती उतरले का अवदास,
हा,
उठतो.
अवदास उतरले की त्याच्या डोक्यातून का पाचला जाग येते त्याला आणि सहाला आठ दिवस जातो.
पहाटे पाचला लवकर उठायचं आणि लवकर झोपायचं.
हा
आई ह्या नात्याने काय करायचं, तुम्ही पटकन जेवण खाऊन द्यायचं आणि झोपी लावायचं.
हा.
अहो बाबा काय सांगू, आम्हाला सगळं सांगायला लाज वाटते.
कधी रात्री बाराच्या पुढं बघ.
बाराच्या पुढे नाही हो, नंतर दुसऱ्या दिवसाचा दिनक्रम सांगतो मी तुम्हाला.
हा
पहाटे लवकर उठलं ना, काही बी काम जर नसलं, मला सांगा तुझे दोस्त कुठं राहतात ना त्यांच्याकडे जायचं.
हा.
कसं जायचं? मोटरसायकल सिटी बसनी असं नाही, पायी जायचं. ते दोस्त जेवढे लांब असतील ना तेवढं चांगलं, फक्त पायी चालायचं. मग ते चार किलोमीटर असू पाच किलोमीटर, फक्त दोस्ताला हिंडायला जाय, फिरायला जायचं. आणि तिकडून येताना तो दोस्त म्हणणार तुला मोटरसायकल मी घरी घेऊन जातो, तरी त्याचं ऐकायचं नाही. पायी जायचं आणि पायी आपल्या घरी यायचं. आल्याबरोबर काय करायचं, तुम्ही स्वयंपाक तयार ठेवायचा.
अहो पण तो सकाळी उठल्यावरच फरार होतो ना, त्याला पकडून कसं ठेवणार आम्ही?
बाबा.
ऐका ना मग, कारण तो दारू पिणार नाही ना बाराच्या नंतर. आता सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे करायचं.
अहो या बेड्याला जोडीदार इतके.
हो.
हा आता काय सांगा कुठं गावचायचा इतकं
हो आम्ही दोन मिनिटं
अहो ऐका ना, ऐका ना,
बेन अवघड आहे.
बाबा बाबा बाकीचे कस्टमर आहे, तुम्ही यांच्या संग टाइमपास ना करू. त्यांना म्हणा पहिले दक्षिणा ठेवा तिकडे.
हो बाबा होय भाऊ पाव तरी व्यवस्थित.
नाही बरोबर आहे
पाहुणे नाही व्यवस्थित
मग
त्याचं म्हणणं, बरोबर आहे.
बरोबर आहे आमच्याकडनं बरोबर आहे.
जिंदगीचा विषय आहे आमचा.
आम्ही कुठे म्हणलो तुम्ही हा
तू कुठला रे? तू काय आलाय?
ओ ओ माझं शिष्यगण आहे ते,
केलाय बाबाचा मी, काही बोलू
अहो तुम्ही शांत
माझे शिष्य आहे ते.
नका.
बसा, तुम्ही शांत बसा.
हा तुम्ही शांत बसा.
आपण कशासाठी आलो, तुम्ही भांडणं काढू नका, थांबा.
आता बाबा चांगले सांगत आहे ना.
थोडक्यात म्हणजे थोडक्यात सांगू का यांना, थोडक्यात सांगू का?
तुम्ही
दक्षिणा ठेवली नाही काय नाही, तुम्ही पूर्ण बारोड सांगू राहिले त्यांना.
नाही रे बाबा बाबा पूर्ण सांगा.
नाही देते,
नाही पहिले दक्षिणा ठेवा एकशे एकावन्न रुपये.
नाही देतील देतील, पार्टी
हा तुझे
तुम्ही
चांगली ती देतील.
पार्टी चांगली आहे.
तुम्ही नंतर कालवा करा, मला पहिले क्वार्टर.
अरे थांब ना, थांब ना, मग थांब ना मुर्द्या, थांब ना मुर्द्या, थांब ना जरा.
नाही नाही क्वार्टर देत, एक मिनिट, क्वार्टर ठेवलं होतं नाही
तू मारू नको मला, खोटं बोलले ना तू एक.
थांबो थांबा ना तुम्ही जाते वेळेस द्या.
जाता वेळेस देतो ना, देईल देईल, माझ्यावर भरोसा आहे ना.
जात. हा.
एक नाही दोन नाही तीन क्वार्टरी प्यायच्या. आता फक्त पाच वाजले, रात्री बारापर्यंत तीन क्वार्टरी प्यायच्या, खुशाल झोपून द्यायचं. आणि पहाटे लवकर उठला ना बरं का तुम्ही, आई ह्या नात्याने मी सांगतो, स्वयंपाक वगैरे करायचा, नाश्ता द्यायचा.
हो.
आणि त्याचे दोस्त जिथं असेल ना तिथं त्याला पायी जायला लावायचं. तुम्हाला भरोसा नसेल तर तुम्ही सुद्धा त्याच्या संग पायी चाला ना हो. काय बिघडलं, पोराची दारू सुट, पायी जायचं पायी यायचं, म्हणजे पाच सहा किलोमीटर तो बारा वाजेपर्यंत पायी चालेल. ऐका ऐका, नंतर जेवण करेल, जेवण केलं पुन्हा चार पाच घंटे झोप लागेल त्याला, चार वाजता.
हो बाबा तुमच्या डोक्याने काय फरक पडेल का हो? कस्टमर हो पहिले काहीतरी दक्षिणा ठेवा बरं, त्याच्या पुढे
अहो याला सांगा तरी मागच्या दरवाजाने.
बरं ठीक आहे, तो
अरे रे
अहो
दक्षिणा ठेवा इकडं,
या माणसाचं याच्यात नाही.
मी काय सांगते,
दक्षिणा
नाही नाही नाही
तो मागच्या दरवाजाने कसं
ठेवा इकडं.
द्या द्या द्या,
नाही नाही द्या दक्षिणा द्या तुम्ही इकडं पहिले ती
पळून जातो ते सांगा.
ती दक्षिणा पहिले, ती
दक्षिणा द्या, द्या इकडं जा बाबा.
हा ये घे,
क्वार्टर द्या मला, क्वार्टर.
थांबा.
हो दक्ष- बाबा हा चला दक्षिणा झाली.
जाताना देऊ क्वार्टर. आलं लक्षामध्ये?
हा आता बोला
म्हणजे हा दोन घंटे इकून दोन घंटे दोन किलोमीटर तिकून चार किलोमीटर पायी जर चाललं माणूस, हा तरी बेवडा आहे, बिगर माणूस जरी चालला ना तर त्याला दोन घास जास्त जातात. तो जेवतो आणि झोपतो चार वाजे लोक. आणि सध्या कामाची अपेक्षा अजिबात करू नका याच्याकडनं, का हा पैसे कमी आणि आम्हाला देईल.
अहो आमची तशी काहीच अपेक्षा, आमची आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी फक्त दारू सोडावी बस. आम्ही विचार केला होता त्याचं लग्न करून देऊ, पण आ- याचं प्रमाणच वाढलं ह्याचं.
तेच सांगतो सांगतो ना सांगतो ना, लग्न करायची घाई नका करू. तुम्ही जर त्याचं लग्न कुठं जमवलं ना तर मीच त्या मुलीवाल्याला सांगाल का याला मुलगी देऊ नका, हा बेवडे.
बाबा. बाबा बाबा आपलं काय ठरेल होतं?
नाही नाही बाबा असं करू नका, असं करू नका बाबा.
म्हणजे बाबा तुम्ही ते काम करता का मोडायचे पण?
हो हो, मग अशा बेवड्याला मुलगी जर दिली तर कसं व्हायचं त्या मुलीचं?
अरे भारी बरं का बाबा.
तुम्हाला काय सांगेल मी, पूर्ण नका सांगू देऊ.
हा
आपला काय विषय नंतर थोडे
आता तुम्हीच घेऊन आलात ना इथे.
नाही खरंच बाबा चांगला आहे.
थोडे पैसे घ्यायचे, तुम्ही सगळं सांगू राहिले.
ठीक आहे ठीक आहे ठीक
हा
बाबा कसला चांगला नुसता मला म्हणतो क्वार्टर देतो क्वार्टर देतो
हो
देतो
क्वार्टर देतो.
अजून शंभर द्या त्याला, अजून
देतो देतो.
हा काय ते?
अजून शंभर द्या. अहो मग पूर्ण सांगायचं असले मग आता थोडे थोडे.
हो आता दिले ना शंभर.
अहो पण अजून लागत आहे त्याने बाबा पूर्ण.
अरे तू बाबापेक्षा तू बाबापेक्षा बाबा झाला रे.
नाही नाही अहो आमचा नियमच आहे तो संस्थेचा आमचा.
काय ए
नाही नाही तुम्ही शंभर द्या. नाही नाही पूर्ण सांगा.
अजून शंभर घेतल्यावर चार क्वार्टरचा पैसे झालं.
हो सांगा शंभर रुपये द्या, नाही तर मग दारू सोडायची ना तुमच्या बोलायची.
ऐका ना, तुम्ही पहिले इलाज ऐका, तुम्ही पहिले इलाज सांगा माझ्या मुलाचा की तो
पूर्ण आमच्या पोराच्या आले त्याला.
शंभर रुपये द्या लगेच हिला सांगतो
पटकन सुधरेल.
नाही नाही मी आता मी फक्त जायचा इलाज सांगितलं.
सगळं होते. हम्म.
दुपारून चारच्या नंतर काय करायचं ते नाही सांगणार. तुम्ही शंभर द्या
हा शंभर रुपये द्या.
अहो असं
त्याला, जाऊ द्या.
ए, धर, धर.
कुठल्या बाबाकडे तुम्ही आलात? हा
हा हा हा आता सांगा तुम्ही.
हा मग ते आता सांगू ना काय करायचं.
आईला पैसे धंदा झाला रे.
चार उठला, फ्रेश झाला, चहा पाणी घ्यायचं, हा, आणि पुन्हा त्याला खेळायला पाठवायचं ग्राउंडवर.
हा हा.
आणि खेळायला जाताना तुम्ही सुद्धा त्याच्या संग जायचं.
खेळायला
खेळायला नाही, ऐका, तुम्ही बाजूला बसायचं. आपला मुलगा कसा खेळतो म्हणजे त्याला काय होईल, चालण्यामुळं दोन घास वाढवा जातील.
अहो पण त्याचे मित्र आहेत ना नालायक, त्याचं काय करायचं? ते लोक आणून देतात बाटली त्याला खिशामध्ये आणून.
तेच सांगतो ना, दोन चार दिवस महिनाभर तुम्ही लक्ष ठेवायचं, तुम्ही सुद्धा त्या ग्राउंडवर जायचं, खेळायचं. तर ही तुमची प्रॉपर्टी एक प्रकारची, लाखो रुपये तो कमवून देईल तुम्हाला मॅडम. ऐका, लाखो रुपये कमवून देईल तो दारू जर काय.
कसले काय बोलताय ते बाबा? काही शुद्धीवर आहेत का?
अरे अरे काय झालं?
काय तो तर म्हणतो लाख रुपये कमवून देईल
हो
तेच मला समजत नाही,
आणि त्याच्या संग
दारू सोडल्यावर ना, दारू सोडल्यावर सांगतो ना.
तेच संग खेळायचं का बे?
अहो बाबाराव तुमच्या लक्षात नाही आलं काय यांच्या लक्षात?
तेच तर मला म्हणायचंय.
काय झालं?
त्यांना ते सांगू राहिलो मी, माझं बोलणं त्यांना समजा ना.
अरे काय आवटड बाबा आहे गाड्या. आवटड आहे बरं का तुम्ही बाबा.
तुम्ही माझ्याशी बोला, मी स- बाबाला समजून सांगतो.
अरे बाबा मध्ये तुम्ही दोघांनी त्याच्या संग खेळायचं.
हो
नाही ना बाबा, हो पाटील, तसं नाही खेळायचं.
मग
फक्त ग्राउंडवर त्याच्या गार्डन मध्ये त्याच्या बरोबर जायचं, तुम्ही कडाला बसायचं मस्त.
अहो तो मेंटल नाही तो.
एक काम करा हो, तुम्ही शांत बसा. शंभर रुपये द्या, मी सगळं सांगतो परत बाबाला.
अ
ठीक आहे ठीक आहे
परत सांग.
अरे याचा धंदा भारी गाडचा.
ए दादा त्यांना
हा?
अहो पण ते ऑफिसला
पैसे देऊ नको
अरे परत आलं
जातात.
मला.
शंभर रुपये द्या.
परत आलं शंभर द्या शंभर द्या.
ठीक आहे.
तुम्हाला तुम्हाला सगळं सांगतो म्हणलं ना.
आणि आता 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 तू सांग, आता मी फक्त मंत्र मारितो,
हा. नाही रे भाऊ, हे बाय.
ठीक आहे. हा हा
मंत्र मारितो, सांग तू आता काय सांगायचं ते. मी आता सांगणार नाही.
नाही बाबा बाबा बा, बाबा सांगा तुम्हाला काय करायचं, मी आहे ना, सांगा लवकर.
मी संध्याकाळी पाच वाज पाच वाजेपर्यंत सांगितलं नाही, आता तू सांग ना.
नाही नाही तुम्ही सांगा. नाही आता मी आहे ना.
बरं मीच सांगू का?
हा मंत्र मारा चला त्याच्या.
ठीक आहे, ऐका,
हा
हम्म.
आता पाच वाजेपर्यंत काय करायचं ते सांगितलं. कबूल आहे का तुम्ही गार्डन मध्ये जायला त्याच्याबरोबर?
अहो पण ते ऑफिसला जातात, ते ऑफिसला त्यांची
हो मी नाही जाणार, मी नाही जाणार.
तुम्ही जा, तुम्ही जा,
त्यांची सरकारी नोकरी आहे त्यांची.
हा मी नाही.
ठीक आहे.
बाबा तिला प- ती जाईल वाटलं, मी नाही जाणार.
हं. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा मॅडम. तुमचा मुलगा आहे, चांगला आहे, सुनबाई येईल, नातू पंतू तुमच्या मांडीवर खेळतील, हाकतील, मुकतील, आनंद
हो हो हो.
कोण सोना?
वाटेल, वाटेल ना. मग
सोना
अहो
सुना नाही, सुना नाही, नातू पंतू, सुनबाई येईल तुम्हाला पाणी पाजा.
मग काय सोना डोक्या वागतील
अरे बाबा डोक्यावर नाही, असा बेवड्या असा बेवड्या जर असला ना तर मग हाकतील डोक्यावर.
मग मोतील
हा निर्व्यसनी जर केला तुम्ही, म्हणजे मी निर्व्यसनी करतो त्याला, फक्त मी सांगेल त्या पद्धतीत त्याच्याकडनं
बे- बेवडा म्हणता मला बेवडा
ए बेवडा
बरोबर ना रे.
नाही तुम
बेवडा बोलू नका.
बेवडा बेवडा आहे का मी?
बेवडा नाही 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 नाही
मग तू प्यायला नाही का?
मी
हा
बेवडा नाही, बेवडा नाही, बेवडा नाही, बेवडा नाही.
बेवडा नाही. क्वार्टर कुठे क्वार्टर
हो शांत करा, शांत करा, शांत
जातानी जातानी
तुम्ही क्वार्टर
करा. हा ना फुल फुल हा ना, शांत करा, शांत करा लगेच, शांत करा, शांत.
जातानी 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 फक्त. हा ऐकलं का मॅडम? हे करा फक्त, सिंपल गोष्टी आहे.
बर ठीक आहे.
माणूस आहे ना, कष्ट केले, झोप लागली, त्याचं मन थोडंसं रमलं, अहो त्याची दारू सुटून जाईल ना.
मॅडम शंभर रुपये द्या अजून, अजून शंभर रुपये द्यायला लावा.
शंभर रुपये? अहो चारशे रुपये दिले ना तुम्हाला.
नाही नाही नाही, दोनशेच झाले.
अजून शंभर रुपये मॅडम.
दो किती झाले?
दोनशे?
तीनशे तीन तीनशे आले.
तीनशे झाले.
आणि आमची पाचशे एकावन्न पर्यंत देणगी असते, कमीत कमी पाचशे एकावन्न.
अजून शंभर द्या. हा, कारण कसं जसं तुम्ही आम्हाला शंभर शंभर जसं ना तसे तसे आम्हाला ते हा
नाही नाही, तुम्हाला एक सांगू का आता? तुम्हाला एक सांगू का आता?
आले किती? तीनशे आले का?
आमच्या पोराला रोज दहा रुपयाला ते परवडेल आम्हाला, पण हे
काय बोलतात?
मग काय,
पैसे द्यायला नाही परवडणार तुम्हाला.
जा जा प्या, रोज प्या, तुम्ही पण
द्या आमचे
हा प्याव द्या.
प्या.
तुमचं कायम
पैसे परत द्या, पैसे आमचे द्या परत.
हो पैसे दक्षिणा आहे ती,
कायमचं तुम्हाला सुख भेटून जाईल.
हा?
दिलेलं दान परत घेत असता का कधी?
देत्या का?
आपलं शास्त्र काय सांगतं?
देत्या का परत?
नाही नाही, परत नका देऊ, पण तुम्ही आता परत द्यावं का?
ठीक आहे, आता याकडे एवढं पाहिजे, एवढं परत नाही मानणार.
नाही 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 नाही
काय एवढं पाहिजे
नाही नाही, द्या शंभर
नाही नाही आता
नाही, जाऊ चल
द्या.
देऊ नका.
जाऊ जाऊ आता.
हो शंभर द्या आता. हा सांगा बाबा, सांगा आता पुढं.
चारशे आले ना, ठीक आहे, दीडशेला पाहून घेऊ.
ए, काही धंदा झाला इकडे, हो.
हे बघा, समजलं? ऐकलं का?
हो हो कळलं,
अहो सिंपल आहे. दारू मनुष्य का पितो? कारण तो दिवसभर थकत नाही, त्याचं वाचनामध्ये हिंडण्यामध्ये मन रमत नाही.
ठीक आहे.
आणि त्याच गोष्टी मी सांगतो तुम्हाला.
आता संध्याकाळी काय करायचं ते मला सांगा. संध्याकाळपर्यंत तुम्ही सांगितलं चार वाजेनंतर, पाच नंतर काय करायचं ते सांगा.
गार्डनमध्ये जायचं, ठीक आहे.
ते गार्डनचं राहू दे आता.
त्याच्या पप्पांना जमत नाही, ते ड्युटी करतात ना, त्यांना करू द्या ड्युटी.
हा
गार्डनला तुम्ही दोघं मायलेकीनी जायचं, त्याला खेळून द्यायचं, तुम्ही बसायचं.
हा
तुम्ही बी हिंडल्या फिरल्या गार्डनमध्ये तर चांगली गोष्ट आहे ना हो.
ठीक आहे,
मला सांगा, लहानपणी तुम्ही तसं त्याला जीव लावलं ना,
बरं.
बाबा तुमचं काय चालू आहे मला काय कळत नाही.
तसं मोठ्यापणी.
तुम्ही त्या बाईकडे पाहते आणि सांगत आहे, तो माणूस आपल्या दोघांना मारीन ना.
अरे मग का बरं मारील?
मग आपलं काय ठरेल आहे?
नाही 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 मार. काय ठरेल?
कुणी जरी आलं का त्यांच्याकडं पैसे नाही, तेवढा पुरता तेवढं बोलायचं.
अरे मग आता ते डोळ्यात डोळा घालून बोलावं लागतं ना बाबा.
आपले डोळे काढून घेईन तो माणूस.
नाही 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 नाही.
अहो ऐका हो, नाही, आधी जाऊ दे, गप्प बस.
क्वार्टर क्वार्टर पडले.
हे क्वार्टर क्वार्टर काय करू राहिला?
हो.
भरोसा नाही का?
बाबा थांबा, शंभर रुपये द्या आता. शेवट शेवट
शंभर?
देऊन टाका शेवटचे तेवढे देऊन टाका.
शेवटचे राहिले आता, म्हणजे झाली.
नाही नाही, आता मी उठून आता तुम्ही दोन दोन लावू का आता?
हो म्हणजे आम्ही तुम्हाला
नाही लावू का दोघांचे दोन दोन? हा
म्हणजे नाही नाही, आम्ही तुम्हाला सांग बोलायला
बोलायला आलो होतो का घरी?
अरे किती वेळ शंभर शंभर दिले?
आलतो का?
द्या लवकर.
अहो आमच्या संस्थेचा नियम आहे, तुम्हाला सांगितलं ना.
अरे
तेव्हा ते द्या म्हणून राहिले द्या.
हा
हा पोराला शंभर दिले दहा रुपयाला, ते परवडले असते.
म्हणजे
हो तुम्ही जास्त बोलू नका बरं का, तुम्हाला लई सांगतो.
हो मग काय,
म्हणजे हा
हा तुम्ही आले ना आमच्या दरबारात, नाही जाणार नाही व्यवस्थित सांगतो.
आम्ही तुम्हाला बोलायला आलो होतो घरी?
हा दादागिरी नाही करायची येऊन.
ए, जे घेऊ पाचशे रे काय काय
देऊन टाका, द्या शंभर द्या.
ऐका आपण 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 जाऊ चला घरी.
हा?
शंभर रुपये द्या मग जा तुम्ही, नाही
खूप पैसे दिले त्यांना.
हा
चल आपण चल.
अर्धवट गेलं ना अजून दहा रुपये, तुम्ही शंभर रुपये देऊन जा.
शंभर देऊन जा. हो
ए बघ ठेवायला गेले काय?
दा- दादा आई
एक मिनिट एक मिनिट थांबा. काय?
काय
ए दादा तुम्ही चला पुढं, मी आलो.
हा काय,
हा तू ये ना ते येणच मर.
हा मी- जा
हो हो
ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही.
त्या बाबाला जोडी राह.
माऊली, शंभर देऊन जाणार राव.
जा जा, पेशंटला राहू द्या इथं, जा
नाही रे बाबा,
मग आमची आमचं वाटलं होणार नाही ना.
नाही रे. ए चाल काय
तुम्ही, जा जा तुम्ही
जा
शंभर रुपये नाही येणार.
जाऊ द्या, पेशंट आपल्या ताब्यात
जा का
अरे तू पण चल ना बरोबर.
आहे ना.
मी येतो आई, तू काळजी करू नको, मी येतो.
ए चाल नाही ना ते मरुती
तू तू थांब
अहो असं काय करताय
चाल त्या बाबा ताब्यात मरुती.
हे तू म्हणतो का मोबाईल
बाळा, लवकर ये.
अ नीट
बघू ना.
थांब रे, थांब थांब, जा जा तू जा आहे घरी, मी येतो.
बोला, आवाज करू नका जास्त, चला. हा
जा तुम्ही, येऊ नका आता, जा
हा
तू काळजी करू नको. अगं यो गांग्या आहे, गांग्या.
मोबाईल बघू ना.
तू कोण आहे?
तू कोण आहे? बाबा आहे ना मी, पाया पड माझ्या.
हो बाबा व्यवस्थित बोला बरं का.
बाबा आहे. तुझ्या पाया पडतो, पहिले क्वार्टर दे.
क्वार्टर?
हा क्वार्टर दे.
अरे तुझ्या आईवडील इतके चिगट, तू दारू पे आणि तर गांजा पे, काही घेणं नाही त्यांना, पैसे देईना ते, कळलं का?
तुझा जीव प्यारा आहे ना तुला.
हा.
बघू ना इकडे मोबाईल कसा आहे.
खिशाला माझ्या हात लावतो, माझ्या या गंगेच्या खिशाला हात लावतो.
हो.
हे.
क्वार्टर देतो म्हणला पहिल्या, मगाशी काय म्हणला तीन क्वार्टर. उठू नको नाही तर टाळक्यात घालीन.
अ, क- I- I- अ-
तसा
दोन मिनिटं दोन मिनिटं
अ- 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 ऐक ऐका
तसाच बस, तसाच बस.
दोन मिनिटं ऐका
काय
ऐका ऐका.
ना, ऐका ना भाऊ भाऊ ऐका ना दोन मिनिटं.
काय
हो.
ते चारशे रुपये गेले ना, त्याच्यातून एक क्वार्टर घेऊन ये वय. दोन आण वाटलंस, एक मला आणि त्याला.
ते वाटणी कसं का होईल मग आपली? मी
ए तू आण रे.
तो पहिला
नाही नाही मी तुमचं
हो हो हो, थांब.
क्वार्टर घेऊन ये. या, जा क्वार्टर
दोन मिनिटं ऐका. नाही, मी माझे माझे दोनशे रुपये काढून घेतो तुमच्या याच्यातून आणि मी मला नका सांगू हा.
तू दोन क्वार्टर घेऊन ये रे बाबा, ते डोक्यात हानील माझ्या होय.
माझा काय संबंध नाही.
जा लवकर क्वार्टर घेऊन ये. दांडकं तुटलं कुठं आहे दुसरं?
हो आणतो आणतो. आण. बस बसा खाली बसा बसा बसा.
बसू का? तो आता क्वार्टर आणा गेला म्हणून मी बसतोय इथं.
हे बाय आपल्यावर भरोसा आहे ना, मी म्हटलो ना देईल म्हणजे देईल. आणायला गेला तू नक्की आणील.
म- मला सांग बाबा, काय तुझं नाव बाबा?
हा हा हिरालाल बाबा.
हिरालाल बाबा, मला तीन क्वार्टर देतो म्हणला तू.
हा
किती?
तीन नाही पण आता दोन देतो, दोन दोन.
दोन.
हा म्हटलं ती, पण नंतर तुझ्या वडिलांनी पुन्हा शंभर दिले असते ना, मग तीन दिले असता.
हा
म्हणजे आमचा हिशोब आहे, आम्ही पाचशे रुपये घेतो आणि तीन क्वार्टरी देतो.
बर.
तीन क्वार्टरी गेल्या का तीनशे, तरी दोनशे रुपये भेटतात आम्हाला.
हा होय.
हो, आणि दोनशे भेटले का शंभर त्याला शंभर मला, सरळ हिशेब आहे. असे दिवसातून पन्नास साठ पेशंट आम्ही काढतो.
तू हिरालाल बाबा.
हो,
हाला बाबा, तो कुठं राहत होता?
तिकडे येवला तालुक्यात राहतो.
कालीबाज उठला भेटला ना या खुट्ट्यावर बसवीन तुला, कळलं का?
नाही उठत, नाही उठत, अ, नाही नाही नाही. हो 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 बसा बस.
हा नीट नीट बस. हाताची गडी घाल, ग- गडी घाल, गडी घाल.
हो हो ऐका ना, ऐका ऐका.
सोड सोड सोड.
अरे तर लागल,
मग गडी घालून बस. पाय पायाची मांडी घाल.
आपण दोघं बसू ना.
हा मी मी बसतो.
चहा बोलू का? चहा चहा
चा चहा नको, दारू पाहिजे.
नाही, दा दारूच्या अगोदर चहा पिऊ.
दारू. हात खाली, हात खाली नाही तर डोक्यात घालीन.
ते ते फेका, ते फेका, ते फेका.
तो तो बाबा आहे का?
ओ ओ, ते फेका.
तो बाबा आहे का रे? तो बाबा आहे का?
नाही बाबा नाहीये, बाबा नाहीये.
हा मग इकडे येऊन नुसतं पैसे काढतो का माणसाने?
अहो मी शेतकरी माणूस आहे, बाबा नाहीये, शपथ.
हा तुला थांब, बोट दिसतात का माझे?
पाच आहे, पाच.
पाच. हात खाली, हात वर घेऊ नका, मुस्काट फोडीन.
ऐका ना, ऐका ना, पाया पडू द्या, पाया तुमच्या.
काय कुणाच्या ह्याला आल्या आल्या मला पाया पडायला लावलं, आता मला म्हणतो पाया पडू दे.
अहो माफ करा, ते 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 नाटक आहे नुसते, नाटक आहे तो.
तू तू त्या थांब, दिसतं का? दिसतं का आता? दिसतं का सांग?
दिसतं दिसतं, पाचच आहे.
किती आहे? पाच आहे. हायला चष्मा फुकटच्या डोक्याला कापड कापड बांधतो. तुझं नाव काय नीट खरं सांग.
नाही बात हिरा बाबा, हिरालाल बाबा.
नाही, तुझं नाव दुसरं काहीतरी सांगेल.
मग नाही, तेच आहे नाव, तेच आहे.
नाही रे,
प्रेमाने हिरामन म्हणते लोक.
हिरा म्हण म्हणतो हायला.
ऐका ना, ऐका.
हिरा कुठं इथं तुझ्या खूपच हिरा मी थांब.
अ ते क्वार्टर क्वार्टर आण बट. हा बस.
कवा यायचं क्वार्टर घेऊन?
ए चाल रे भाऊ.
क्वार्टर तुझा फोन नाही, हात नको लाव त्याला.
फोन करू का त्याला? फोन त्याला फोन करतो ना.
तो येतो का नाही? नाही तर तुझा दोस्तर पण.
येईल. अहो येईलच तो, थांबा ना आता.
मला पहिले क्वार्टर रे.
हा तर तुझा तर आहे ना.
हो, ऐका ना.
हा.
एक काम करा.
काय?
क्वार्टरच प्यायचे ना तुम्हाला?
हा, दारू.
अर्जंट आहे ना, चला आपण दोघं पिऊ मग, चला.
तू पण पिणार?
हो, मी पितो.
आयच्या बाबाच्या आईच्या गावात.
हो, हळू बोला, मी पण पितो आता, मला सुद्धा आवश्यकता आहे आता मला.
तू पण तू पितो? तू पिये नको पिऊ, मला पहिले क्वार्टर पाच, चल.
तरच झोपलो. नाही, दोघं पिऊ, चला.
चल लवकर.
माझा चष्मा देणार राव. मला लोक बोलतील ना.
चष्मा?
चष्मा.
पहिले क्वार्टर पाजल्याशिवाय चष्मा देत नाही.
पाहिजे.
चल बुडा, चल.
आपण दोघं पिऊ हं?
हा, दोघा पिऊ. पण तू चल.
आता आवा- आवाज आवाज बंद करा आता.
तू चलतो का मी घालू माग ना?
नाही नाही नाही.
मग चल पुढं.
चल.
चल.
I am sorry हा, सॉरी, चूक झाली.
चल तू.
बोलू नका आता, लोक ऐकतील गावातले.